पुणे नाशिक महामार्गावर खेडघाटात सहलीसाठी निघालेल्या एसटी बसचा अपघात झाला आहे. चिखली येथील PCMC शाळेतील विद्यार्थी सहलीसाठी संगमनेरला निघाले होते. एसटी बस व मालवाहतूक आयशा टेम्पोची खेडघाटात जोरदार धडक बसली आणि हा अपघात झाला. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसून सर्व शाळकरी मुले सुखरूप आहेत. या अपघातामुळे महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होऊन वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या.
बाजू सर, बाजू हट चल, पीछे हट जरा.
Bureau chief Jayesh Shah, Shivner prime, Ambegaon.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.